देशातील सतरा राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. ओडिशा, आंध्र प्रदेशात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोव्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. तर हवामान खात्याकडून पुढील सात दिवसात पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने हवामान विभागाने देशातील सतरा राज्यांना अतिवृष्टीचा इशारा दिलाय. त्यामुळे पुढील सात दिवसात गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गोवा, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्याचप्रमाणे तेलंगणा आणि तामिळनाडूला मुसळधार पावसाचा इशारा जारी करण्यात आलाय. पश्चिम बंगाल, ओडिशा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. देशातील सतरा राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. ओडिशा, आंध्र प्रदेशात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोव्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. तर हवामान खात्याकडून पुढील सात दिवसात पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने हवामान विभागाने देशातील सतरा राज्यांना अतिवृष्टीचा इशारा दिलाय.